Dhananjay Munde हा खंडणी घेऊन जगणारा माणूस नाहीये. राजकीय सुडापोटी त्यांच्यावर आरोप सुरू आहेत. त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. आता भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात टीकेचे धनी ठरलेले धनुभाऊला भगवानगडाचे महंत असलेले नामदेव शास्त्री यांनी सरळ सरळ क्लीन चिट देऊन टाकली आहे. एकीकडे वाल्मिक कराड याच्या अटकेनंतर धनंजय मुंडे यांच्या विरोधात विरोधकांनी अक्षरशः रान पेटवलं होतं. सुरेश धस, संदीप भैया क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड, बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासारख्या कट्टर विरोधकांनी धनुभाऊंची इमेज चांगलीच डॅमेज केली होती. त्याचबरोबर अंजली दमानिया यांनी तर धनुभाऊ विरोधात अनेक पुरावे जे आहेत पवारांकडे सोपवून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. आता मात्र ज्या भगवानगडावर वंजारी समाजाची अफाट श्रद्धा आहे त्याच भगवानगडाच्या महंतांना पुढे करून आपलं मंत्रिपद वाचवण्याचा धनंजय मुंडे प्रयत्न करतायत का, अशी देखील चर्चा आता कुठं सुरू झाली आहे. महंत नामदेव शास्त्री हे धनंजय मुंडेंसाठी कसे हुकुमी ठरतील, त्यांचा पाठिंबा धनंजय मुंडेंचं मंत्रिपद वाचवू शकेल का, हे सगळं आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते जनमनतक मराठी. मंडळी, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक नेहमीप्रमाणे विनंतीने एक आठवण करून देतो की आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ही सगळी माहिती समजायला सोपी पडेल. तर मंडळी बघा, सगळ्यात आधी बघूया की नेमकं काय घडलं. तर बघा, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक ना अनेक आरोपांनी घायाळ झालेले धनंजय मुंडे अखेर भगवानगडाला शरण जाण्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. काल अजित पवारांच्या उपस्थित म्हणजे बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक आटोपल्यानंतर धनंजय मुंडे यांनी वंजारी समाजाचं जे श्रद्धास्थान असलेल्या भगवानगड गाठलं, तिथे त्यांनी मुक्कामसुद्धा केला. मंडळी, त्यावेळी मुंडेंनी महंत नामदेव शास्त्री यांच्याशी संतोष देशमुख हत्या प्रकरण, त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील ढासळलेली इमेज आणि स्वतःवर होत असलेले आरोप यावर सविस्तर चर्चा केल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर आज सकाळीच नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आपली ताकद आणि भगवानगडाची ताकद अशी धनंजय मुंडे यांच्याशी असल्याचं त्यांनी जवळजवळ क्लीन चिट देऊन दिल्यासारखं सांगून टाकलंय. आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे यांच्याशी 2 ते 2.5 तास चर्चा झाली. मी त्यांच्या मानसिकतेचा आढावा घेतला. सर्व समजून घेतल्यानंतर असं जाणवलं की धनंजय मुंडे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाहीये, तरी त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. राजकीय सुडापोटी त्यांच्यावर आरोप सुरू आहेत. जातीय सलोखा नष्ट होतोय. मात्र भगवानगड भक्कमपणे धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे. धनंजय मुंडे यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे. ज्या लोकांनी संतोष देशमुख यांची हत्या केली ती त्या लोकांची मानसिकता का बिघडली हे मीडियानं का दाखवलं नाही? या प्रकरणाला राजकीय हवा देऊन जो सामाजिक सलोखा आहे तो बिघडवला जातोय. धनंजय मुंडे खंडणीवर जगणारा माणूस नाहीये, त्यांची पार्श्वभूमी तशी नाहीये, असं म्हणत महंत नामदेव शास्त्री यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना एक प्रकारे क्लीन चिट देऊन टाकली आहे.
खरं तर आजपर्यंत भगवानगडाचं राजकीय कारणासाठी वापर करू न देणारे जे महंत नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडे यांना पाठिंबा दिल्यामुळे अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. आता मध्यंतरीच्या काळात नामदेव शास्त्री यांनी भगवानगडावरून कुठलेही राजकारण करू नका असं सांगत तिकडे दसरा मेळावा घेण्यास पंकजा मुंडे यांना विरोध केला होता. पंकजा मुंडे आणि नामदेव शास्त्री यांच्यातील हा वाद बऱ्यापैकी सध्या व्हायरल झाला होता आणि तो चांगलाच गाजलाही होता. मात्र आता हेच नामदेव शास्त्री धनंजय मुंडेंसाठी राजकीय बॅटिंग करताना दिसत आहेत, त्यामुळे आश्चर्य निर्माण केलं जात आहे. नामदेव शास्त्री आणि धनंजय मुंडेंना पाठिंबा देऊन अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केलाय का अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. कारण सध्याच्या राजकीय परिस्थितीत धनंजय मुंडे हे वंजारी समाजाचा एक मोठा चेहरा आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्यात येत असताना मराठा विरुद्ध वंजारी असा वादही उभा राहिला आहे. 2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे दिल्लीला जाऊन केंद्रीय मंत्री असलेले प्रल्हाद जोशी यांना भेटून आले. त्यानंतर धनंजय मुंडे हे भगवानगडावर आले. आता नामदेव शास्त्रींनीही त्यांच्या पाठीशी ताकद उभी केल्यानंतरही धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई झाली आणि त्या धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई झाली आणि त्यांचं मंत्रिपद गेलं मंडळी, तर वंजारी समाज त्यांच्या विरोधात जाऊ शकतो असा अप्रत्यक्ष इशाराच नामदेव शास्त्री यांनी दिलेला दिसतोय. आता बघा, अशी देखील शंका उपस्थित केली जाते. तसेच थेट भगवानगडावरून धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळाल्यामुळे बीडमध्ये त्यांच्याबद्दल असलेल्या विरोधाचं वातावरण सुद्धा काही प्रमाणामध्ये कमी करण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे सामाजिक जे कार्यकर्ते आहेत अंजली दमानिया यांनी मात्र महंत नामदेव शास्त्री यांच्यावर पलटवार केलाय. भगवानगड हे पवित्र ठिकाण आहे, त्यामुळं इथून राजकारण करण्याची गरज नाहीये. नामदेव शास्त्रींना या सगळ्या प्रकरणाची कदाचित माहिती नसावी म्हणून ते बोलले असतील असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. एवढंच नाही तर धनंजय मुंडे राजकारणासाठी भगवानगडाचा वापर करत असून त्यांनीच नामदेव शास्त्रींना बोलायला भाग पाडलं आणि पत्रकार परिषद घ्यायला लावली असा खळबळजनक आरोपही अंजली दमानिया यांनी यावेळी केलाय. उद्या आणि परवा मी या प्रकरणात आणखीन 2 मोठे खुलासे करणार असं देखील त्या म्हणाल्यात. त्याचबरोबर मी नामदेव शास्त्रींची भेट घेऊन त्यांना माझ्याकडे जे असलेले पुरावे आहेत ते दाखवणार असल्याचं अंजली दमानिया यांनी सांगितलंय. एकूणच काय मंडळी, तर धनंजय मुंडेंसाठी भगवानगड गडाचे जे महंत आहेत ते नामदेव शास्त्री यांनी बॅटिंग केली असली तरी अंजली दमानिया यांच्या आरोपांना त्यांना मात्र उत्तर किंवा त्यांच्या आरोपांना सामना करावा लागणार आहे. त्यावर तुमचं मत आम्हाला आमच्या comment बॉक्समध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.